नमस्कार, मी शब्दयोद्धा सागर. शरद पवार भाजपचे हस्तक आहेत असं आम्ही नाही तर खुद्द प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय. येणाऱ्या पंधरा दिवसात देशाच्या राजकारणात मोठी घडामोड घडणार असल्याचं भाकीत प्रकाश आंबेडकरांनी केलंय. शरद पवार नेहमी भाजपला पूरक ठरणारी भूमिका घेतात असे आरोप त्यांच्यावर सातत्याने झाले. पवारांचे आणि मोदींचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. भाजपचे नेते अधूनमधून पवारांची भेट घेत असतात. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांचीही पवारांची असलेली जवळीक लपून राहिलेली नाही. अशातच उपराष्ट्रपती पदाची निवडणूक तोंडावर असताना, बिहार निवडणूक काही महिन्यांवर येऊन ठेपलेली असताना पुन्हा एकदा पवार आणि भाजप यांच्या जवळीकतेची चर्चा होणं, प्रकाश आंबेडकर सारख्या दिग्गज नेत्यांना असं विधान करणं हा नक्कीच योगायोग नाहीये. यामुळे नक्की प्रकाश आंबेडकरांच्या विधानामागचा अर्थ काय? शरद पवार खरंच भाजपचे हस्तक आहेत का? शरद पवारांवर सातत्याने असे आरोप का लागतायत? यामागची नेमकी कारणं काय आहेत? पवारांची भूमिका खरंच भाजपसाठी पूरक ठरते का? याचा सविस्तर आणि डिटेल आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Official Baapला सबस्क्राईब करायला विसरू नका. शरद पवार भाजपचे हस्तक आहेत, प्रकाश आंबेडकरांचा असा आरोप करण्यामागचं पहिलं कारण शरद पवार आणि सत्ता या समीकरणात दडलंय. शरद पवारांनी सत्तेसाठी भाजपला खुणावल्याचा इतिहास आहे. उदाहरणच द्यायचं झालं तर दोन हजार चौदा सालचं घ्या. दोन हजार चौदा साली भाजपला राज्यात पूर्ण बहुमत नव्हतं. त्यावेळी भाजप आणि अखंड शिवसेनेची युती तुटली होती. त्यावेळी भाजपला सत्ता स्थापन करण्यासाठी पाठिंब्याची गरज होती. अशा वेळी शरद पवारांनी भाजपला बाहेरून पाठिंबा दिला आणि भाजपचं सरकार स्थापन झालं. इतकंच काय तर दोन हजार सतरा साली शरद पवार आणि भाजपात युतीची बोलणी झाली. शरद पवारांची अखंड राष्ट्रवादी सत्तेत सहभागी देखील होणार होती, पण ऐनवेळी पवारांनी माघार घेतली आणि सगळं फिसकटलं. असं आम्ही नाही तर भाजपच्या अनेक नेत्यांनी हे उघडपणे बोलून दाखवलंय. दोन हजार एकोणीस साली शरद पवारांनी महाविकास आघाडीचा प्रयोग केला, पण त्याआधीच शरद पवारांनी भाजपसोबत सत्ता स्थापनेसाठी बोलणी केली होती असं खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी वेळोवेळी सांगितलंय. अजित पवारांनीही पहाटेच्या शपथविधीवरून अनेकदा स्पष्टीकरण देताना सांगितलंय की तो निर्णय खुद्द पवारांचाच होता, पण ऐनवेळी पवारांनी माघार घेतली. यावरून खरंच शरद पवारांचं भाजपकडे झुकतं माप आहे का असे प्रश्न सातत्याने विचारले गेले. पवार खरोखरच भाजपचे हस्तक आहेत का? या आरोपामागचं दुसरं कारण शरद पवारांनी गमावलेली विश्वासार्हता सांगितलं जातं. शरद पवार काँग्रेसमध्ये असूनही त्यांनी काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांना विरोध केला, हा इतिहास आहे. शरद पवारांनी वसंतराव नाईकांचं सरकार पाडलं आणि पाठीत खंजीर खुपसण्याचा वाक्प्रचार महाराष्ट्राच्या राजकारणात रूढ झाला. यानंतर पुलोदचा प्रयोग झाला, मग पुन्हा काँग्रेस, त्यानंतर स्वतःचा पक्ष, असा पवारांचा प्रवास राहिलाय. त्यातल्या त्यात मी मगाशी सांगितल्याप्रमाणे दोन हजार सतरा आणि एकोणीस सालच्या पवारांच्या भूमिका या सगळ्यांमुळे पवारांची विश्वासार्हता कमी झाली असं बोललं गेलं. या चर्चांवर शिक्कामोर्तब केला ते देवेंद्र फडणवीस यांनी. दोन हजार सतरा आणि एकोणीस साली शरद पवार सत्तेत जाण्यासाठी इच्छुक होते, सर्व बोलणी झाली होती, पण मध्येच पवारांनी माघार घेतली. पवार ऐनवेळी ठरलेल्या गोष्टींवरून मागे हटले आणि त्यांनी भाजपला कात्रजचा घाट दाखवला असा आरोप देवेंद्र फडणवीस यांनी द लल्लन टॉपला दिलेल्या एका मुलाखतीत केला होता.
इतकंच काय तर दोन हजार एकोणीस साली पवार माढ्यातून निवडणूक लढतील अशी चर्चा होती, पण त्यांनी त्यावेळी निवडणूक लढवली नाही. पवार सांगतात एक आणि करतात एक, हा आरोप त्यांच्यावर सतत केला जातो. खुद्द नितीन गडकरी यांनीही याबाबत एका कार्यक्रमात सांगितलं होतं की पवार साहेबांना जर का दिल्लीला जायचं असेल तर ते मुंबईला जातोय असं सांगतात. पवारांच्या याच राजकारणावरून त्यांच्यावर आरोप लागतात का, हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. पवार खरोखरच भाजपचे हस्तक आहेत का? या आरोपामागचं तिसरं कारण शरद पवारांचं राजकीय मूल्य सांगितलं जातंय. गेली पन्नास वर्ष शरद पवार महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणात आपलं नाव टिकवून आहेत. त्यांनी देशाच्या राजकारणात अनेक महत्त्वाची पदही भूषवली. त्यांचं नाव आजही राजकारणात सन्मानाने घेतलं जातं. विशेष म्हणजे महाराष्ट्रात अशा अनेक गोष्टी आहेत ज्याची मुहूर्तमेढ पवारांनी रोवली. असे अनेक विकास प्रकल्प आहेत जे पवारांच्याच नावावर आहेत. पवारांचं स्वतःचं एक राजकीय महत्त्व आणि राजकीय मूल्य महाराष्ट्राच्या राजकारणात आहे. पण आता अजितदादांनी वेगळी चूल मांडली आहे. अजित पवार सत्तेसोबत गेलेत. अजित पवार विरुद्ध शरद पवार यांच्यात राजकीय संघर्ष सुरू झालाय. याच संघर्षात अजितदादांकडून शरद पवारांचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न केला जातोय असं अनेक राजकीय जाणकार वारंवार सांगतात. पवारांच्या होमग्राउंडमध्ये अजित पवार स्वतःच्या नावाचं वेटेज वाढवण्याचा प्रयत्न करतायत हे उभ्या महाराष्ट्रानं पाहिलंय. म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये स्वतःच्या पत्नीला निवडणुकीच्या रिंगणात उतरवणं असू द्या किंवा मग साखर कारखान्यांच्या छोट्या मोठ्या निवडणुका असू द्या, यात अजित पवारांनी अनेकदा शरद पवारांविरोधात शड्डू ठोकलाय. नेमकं हेच आव्हान पेलण्यासाठी आणि स्वतःचं राजकीय मूल्य टिकवून ठेवण्यासाठी शरद पवार भाजपसोबत जाऊ शकतात अशी शक्यता सध्या वर्तवली जाते. पवारांचं राजकारण पाहिलं तर कळतं की तुम्ही पवारांवर प्रेम करू शकता, तुम्ही पवारांचा विरोध करू शकता, तुम्ही त्यांच्यावर टीका करू शकता, तुम्ही त्यांच्या विरोधात लढू शकता, तुम्ही त्यांच्यासोबत येऊन सत्ताही उपभोगू शकतात, पण तुम्ही पवारांना देशाच्या आणि राज्याच्या राजकारणातून टाळू शकत नाही. You can't ignore him. कारण राजकारणात पवार नावाचा फॅक्टर अजूनही प्रभावी आहे. तो प्रभाव टिकून राहावा म्हणून पवार भाजपच्या बाजूने बॅटिंग करतात का, हा अंदाज प्रकाश आंबेडकरांनी लावला असावा. तुम्हाला काय वाटतं, पवार खरंच भाजपचे हस्तक आहेत का? आणि येणाऱ्या पंधरा दिवसात देशात नेमकी कोणती राजकीय घडामोड घडू शकते? कमेंट करून नक्की सांगा.